विसरली की आशा काय पदासाठी नियुक्त झाली होती. तर ज्या पदासाठी नियुक्त झाली होती ते काम जवळपास आपलं एकदम दहा पंधरा टक्केच काम होतंय, बाकीचे सगळं रिकामे काम होत आहे. तर ऑनलाईनचे काम जे आपल्याला जमत पण नाही, ई सूची झाली, आता अजून एक नवीन ई सूचीचं किती या महिन्याच्या शेवटीपर्यंत कंप्लीट सांगितलेलं आहे, बाकीच्या खेड्यावाल्यांनी तर केलं. आता आमच्या शहरी भागामध्ये असा प्रॉब्लेम चालला आहे की माझे तर जवळपास किती सत्तेचाळीस लोकसंख्या आणि बावीसच घरं झाले. त्याच्यानंतर जे बंद झाले ते लोकसंख्या पण दिसत नाहीये. स्टार्टिंगला आठच दिवस चाललं, त्याच्यानंतर चाललंच नाहीये ते. आणि जे शिकवायला आले होते त्यांना वारंवार सूचना देऊन, मेसेज टाकून, पर्सनली फोन करून ते उचलत नाही आता. आणि ह्या जेव्हा गोष्टी आपण अधिकाऱ्यांना सांगतो तर ते मानायला पण तयार नाहीये. तर आता आपल्या एक तारखेपासून तर ऑनलाईन कामाला बहिष्कारच आहे, ते तर कोणी करायचंच नाहीये. तर आता बघू त्याच्यावर पण आपण सोल्युशन काढू, कारण सर्वे जवळपास खूप कमी लोकांचा झालेला आहे, पूर्ण झालेलाच नाही. तर वरून असं सांगण्यात येत आहे सर की
हां, बोला बोला, बोलू दे त्यांना.
हा, तर ते आता एक तारखेपर्यंत मग आम्हाला मेसेज आला होता सरांचा की या महिन्याचे मग तुमचे वाढीवचे टाक जे पंधराशे रुपये आपल्याला भेटतात तर ते टाकले जाणार नाही. तर हे एकदम चुकीची बाब आहे. आता नाही चालत, ऑनलाईनचं आहे ते काम नाही चालत आहे, तर त्याला आपण काय करू शकतो, है ना. तर आता आपला एक दिवसाचा जो मुंबईला मोर्चा होणार आहे त्याच्यानंतर मग पुढचे प्लॅनिंग राहील सरांचं.
झालं.
बाकी आता आपण सगळ्यांना बोलायला संधी देऊ ना सर.
हो हो, द्या ना.
<laughs> सगळ्यांच्या अडचणी आहेत, फक्त ते कसं होतं आता सगळे पदाधिकारी आहेत आपण, तर आधी तर बोललेलं नव्हते, आता बरेच जण याच्यातले बोलतील आणि बोलकं सगळ्यांनी झालंच पाहिजे, है ना. तुम्ही बोलणार तर तुमच्या नंतरचे जे आशा आहेत त्या बोलणार.